ए चिकनी, कुठे चालली आहेस?
मंदिरात. भांडी तेवढी घासून ठेवा.
माझ्या काळजाची तार आज छेडली कशी, नशिबान थट्टा आज मांडली.
हो, खरं खरं सांगा, तुमचं आणि त्या खालच्या फ्लॅटवालीचं काय चालू आहे?
मालिक, बस बहुत हो गया, आज तो इस बात का फैसला कर ही डालते हैं.
काय नाही.
मग काल तिच्या नवऱ्यासोबत भांडताना ती अशी का बोलली?
काय काय बोलली?
जोपर्यंत वरचा माझ्यासोबत आहे तोपर्यंत माझं कोणीच काही करू शकत नाही.
तेरी ऐसी अदा पे तो फिदा हम हैं.
हाय रामा ये क्या हुआ, क्यों ऐसे हमें सताने लगे.
तुम इतनी प्यारी हो, सामने हम काबू में कैसे रहे.
जाओ हमको.
ये बाबूराव का स्टाईल है.
ऐका ना ओ.
काय?
तुम्ही मतदान करायला गेले होते, त्या मशनीची ते तुम्ही काय विचार करू दे 5 मिनिटं?
काय सांगू तुला, काल मला कोणत्या पक्षाने दारू पाजली तोच विचार करत होतो.
जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाले.
अहो, काय बघताय?
बहुतेक आपल्या शेजारणीने 4-5 दिवस झाले आंघोळ नाही केली वाटतं.
तुम्हाला कसं काय माहीत?
4-5 दिवस झाले बघतोय, एकच मॅक्सी घालून फिरते.
तू नहीं तो ये रुत ये हवा क्या करूं, दूर तुझसे मेरे के बता क्या करूं क्या करूं, सूना सूना है जहां, अब जाऊं मैं कहाँ, बस इतना मुझे समझा जा.
ओ, हे घ्या झेर.
तुझं डोकं बिकं फिरलंय काय? मला जेर पाजायला निघालीस?
मला ड्रेस घ्यायला पैसे पाहिजेलेत.
काय या आयला, इथं जेर प्यायला पैसे नाही आणि ही आता पैसे मागते. दुनियाच्या सगळ्या नोटांवरती माणसांचा फोटो आहे.
आणि कब्जा बायक.
मोठे नाही झाले.
अहो, मी ना माझा चेहरा डॉक्टरांना दाखवला, पाहिजे तशा क्रीम पण लावल्या, पण माझा चेहरा गोराच नाही झाला.
अगं मग एक काम कर की, पितांबरी लाव.
काय?
आणू का येताना? हर्षदा, तुला एक सांगू काय?
काय?
तू बहिरी आहे.
ए नाही, मी बहिरी नाहीये.
अगं तू खरंच बहिरी आहेस, मी प्रूफ करू शकतो.
दाखव प्रूफ करून.
I love you.
काय?
बघ, मी बोललो ना बहिरी आहेस तू. मला माहित होतं तू बहिरी आहेस. जा, ऐकू येत नाही, लय शहाणी आहेस. जा किचन मध्ये काम कर जा.